भूषण गव एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा हाताखाली काम करणारा कोणतरी करणार चप्पल मारून मारली आता तुम्ही समजून घ्या भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का वक्तीचा नाही तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्क मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून आहे त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाणण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत ज्या व्यवस्थेने ज्या पक्षाने त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत पण भूषण गवईंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकर वादी आवाज उचलणार आणि म्हणून भूषण गवईंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहाना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या सीजीआयची एफी जी जाणण्यात आली भारताच्या ला चप्पल मारण्यात आलं त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं हा एका दलित माणसाचा अपमान नाही हा एका व्यक्तीचा अपमान नाहीये हा भारत देशाचा अपमान आहे हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे म्हणून मी अमित शहाना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या एनआरआयचा चा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे एन आर आय आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉवरिटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेव